आरे हा raviraj sabale patil आहे ना, येडा येडा. अरे बाबा, हे राजकारणी जे नेते असतात ना, ते नेते या जनतेसाठी काम करत असतात. पण आपली आजची परिस्थिती अशी आहे की जनताच त्या राजकारणी लोकांसाठी काम करायला लागली. जनता यासाठी लढत नाहीये की आमच्या घरासमोरचा रस्ता कधी बनल, आमच्या महिला सुरक्षित कधी राहतील, आमच्या सामान्य माणसाच्या हक्काचं काय, आमच्या शेतकऱ्यांना मदत कधी मिळेल. जनता यासाठी लढत आहे की आमचा अमुक अमुक नेता हा तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री कधी बनल, आमचा नेत्याचा तो मुलगा, तो भैया, तो कधी आमदार खासदार बनल. आमच्या नेत्याचं ज्यांनी पितळ उघडं पाडलं, एखादा घोटाळा उघडं पाडलं ना, आम्ही त्याला जाऊन लढू, पण आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार नाही. कारण की पूर्वीच्या काळामध्ये जे राजा महाराजाच्या काळामध्ये जे राजकारण व्हायचं ना, ते एखाद्या जमिनीच्या तुकड्यासाठी राजकारण व्हायचं. पण आजचं जे राजकारण आहे ना, ते आमच्या खोपडीवरती ताबा मिळवण्याचं राजकारण आहे. आणि त्यामुळेच आमच्या राजकारणी नेत्यांनी आमच्या खोपडीवरती पूर्णपणे ताबा मिळवला आहे. आणि म्हणूनच आम्ही ठरवलंय की या नेत्यांच्या कायमच्या चटाया उचलायच्या, यांची गुलामी करायची. त्यामुळे रविराज साबळे पाटलासारख्या लोकांनी आम्हाला किती समजावायचा प्रयत्न केला तरी आम्ही समजत नसतो, कारण की आमचा नेता लय पॉवरफुल.